इसवी सन सोळाशे एकाहत्तर साली थोरल्या छत्रपतींनी बागलाण प्रांताची मोहीम काढली आणि या सातमाळा पर्वतरांगेतील salher सहित सर्व किल्ले जिंकून घेतले. भावानो, जय शिवराय. आता आपण बघतोय तो किल्ले salher आणि किल्ले सालोटा बघून आपण साल्हेरवर चाललोय. हे गडाचं पहिलं प्रवेशद्वार आणि आता आपण जाणार आहोत किल्ले साल्हेरवर. चला तर मग. शिवरायांनी सोळाशे एकाहत्तरमध्ये बागलाण प्रांताची मोहीम काढली. त्या मोहिमेची वार्ता दिल्लीच्या पातशाला मिळाली. ते ऐकून पातशाह कष्टी झाला आणि म्हणतो कसा, काय इलाज करावा? लाख लाख घोड्याचे सुभे रवाना केले, ते बुडवले, नामहरण केले, आता कोण पाठवावे? तेव्हा पातशाने शिवाजी जोपर्यंत जिवंत तोपर्यंत दिल्ली आपण सोडित नाही असा विचार केला आणि इखलास खान व बहलोल खानास यास बोलावून वीस हजार स्वारांनिशी साल्हेरीस रवाना केले. ते वीस हजार सैन्य साल्हेरीस येऊन पोचले. त्यावेळी सरनोबत प्रतापराव गुजर, महाराजांचे बालपणीचे मित्र सूर्याजी काकडे यांनी या वीस हजार फौजाची दानादान उडवली. तब्बल चार प्रहर हे युद्ध चालले. यामध्ये दहा हजार गनिम कापला गेला, रक्ताचे पाट वाहले, रक्ताचा चिखल झाला आणि यामध्ये महाराजांचे बालपणीचे मित्र सूर्याजी काकडे धारातीर्थी पडले. असा हा पावन श्री किल्ले salher आपण बघणार आहोत भावानो, आणि सगळा salher आपण पुढील भागात बघूया. जय शिवराय, धन्यवाद.